आज आपण बनवतोय एक गोड पदार्थ, तोही खूप खास, ते म्हणजे तांदळाची खीर. तर सगळ्यांनाच आवडले जाणारे एकदम साधी सोपी तांदळाची खीर बनवतोय. तर सणासुदीला गोड काहीतरी पदार्थ बनवायचा असतो, तर तेव्हा तुम्ही झटपट अशी तांदळाची खीर बनवू शकतात. आत्ता गुढीपाडवा येतोय, तर गुढीपाडवा स्पेशल तुम्ही तांदळाची खीर अशी बनवू शकतात. खूप कमी साहित्यात एकदम मस्त मलाईदार रबडीदार अशी ही तांदळाची खीर तयार होते. तर खीर खूप घट्टही नाही बनवायची आणि खूप पातळही नाही. खूप छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे आणि एकदम परफेक्ट असं मेजरमेंटसुद्धा सांगणार आहे, तांदूळ, साखर आणि सर्वच गोष्टींचं, दुधाचं. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. तर सणासुदीला आवर्जून बनवतात तांदळाची खीर. तर अतिशय सुमधुर मस्त मलईदार रबडीदार अशी तांदळाची खीर बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ भिजवून घेतलेत. तर मी हे तांदूळ 2 तास चांगले भिजवून घेतलेले आहेत आणि तांदूळ चांगले भिजलेत. तुम्ही रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घेऊ शकतात किंवा इंद्रायणी बासमती तांदूळ घेतला तरीही चालेल. तर या वाटीने मी 1 वाटी तांदूळ भिजवून घेतला आहे. तुम्ही कोणतंही एखादं माप सेट करून घेऊ शकतात, मग कोणतीही लहान वाटी पेला घेऊ शकतात. तर आता आपण इथे सर्व हे मिक्सरच्या भांड्यात तांदूळ टाकून घेऊयात. पाणी यातलं सर्व काढून टाकले. आता सर्व तांदूळ मी इथे असं बारीक करून घेतले. पहा, पाणी न टाकता अगोदर असं रवाळ वाटून घ्यायचं, म्हणजे तांदूळ चांगला बारीक होतो. आणि नंतर 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं, म्हणजे जे आपण मिश्रण वाटून घेतले ना ते भिजेल एवढंच पाणी टाकायचे. 3 चमचे एवढं मी पाणी टाकून घेतले. आता हे मिक्सरवरती परत एकदा बारीक करून घेऊयात. तर हे पहा, असं हे एकदम छान रवाळ बारीक करायचे. तर हे रवाळ असंच बारीक होतं तांदूळ. तर हे अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर याची मस्त रबडीदार मलाईदार अशी खीर तयार होते आणि थिकनेसही छान येते. आपण इथे सुकामेवा घेतला आहे. तर इथे मी काजू, बदाम, मनुके घेतलेत. काजू आणि बदामाचे असे बारीक काप केलेत, म्हणजे मीडियम आकार थोडे थोडे तुकडे केलेत आणि थोडेसे बदामाचे कापसुद्धा केलेत मोठे वरून नंतर गार्निशिंगसाठी. आणि 2 चमचे सुक्या नारळाचा किस घेतला आहे. तुम्ही ओल्या नारळाचा किस करून घेतला तरी चालेल किंवा बारीक तुकडे करून घेतले तरीसुद्धा चालेल. आता काय करूया, कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचे. तर 2 चमचे तूप टाकून घेतले. तूप गरम झालं की याच्यामध्ये आपण काजू आणि बदाम बारीक करून घेतले तुकडे, ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊयात.
तर खरपूस होईपर्यंत चांगलं हे आपण भाजून घेतले. तोपर्यंत तुम्हाला मी ते आपण जे तांदळाचं मिश्रण वाटून घेतले ते किती आहे ते दाखवते. तर हे पहा, एक पेलेला थोडंसं कमी एवढं हे वाटून झालं आहे. याच्यामध्ये पाणी टाकून आपण वाटलं होतं. तर आपल्याला याचा अंदाज येईल की दूध किती टाकायचे, त्यामुळे मी तुम्हाला पेल्यात ते मिश्रण घेऊन दाखवले. तर इथे आपलं काजू आणि बदामसुद्धा लालसर रंगावरती छान तळून झालेत. आता यामध्येच आपण दूध टाकून घेऊया. तर एक पेला पकडूया, थोडंसंच कमी आहे, 2 चमचेच कमी आहे तांदळाचं मिश्रण, त्यामुळे आपण एक पेला पकडूया. तर एक पेला तांदळाच्या मिश्रणासाठी आपण अगोदर 3 पेला दूध टाकून घेऊयात. आणि तांदळाच्या खिरीला तांदळाची खीर जशी शिजत येईल ना तसं तसं ती दाटसर होत जाते, त्यामुळे दूध वापरताना आपल्याला जास्त वापरायचं आहे. तर इथे 3 पेला दूध टाकून घेतले. आता हे 1-2 मिनिटभर चांगलं शिजवून घेऊयात. तर अगोदरच मी दूध गरम करून घेतलेले 1 लिटर. तर दुधाला चांगली उकळी आली की याच्यामध्ये आपण जे तांदळाचं मिश्रण बारीक करून घेतले ते टाकायचे आणि मिक्स करायचे. आता आपल्याला कंटिन्यू हे हलवत राहायचे, नाहीतर याचे ना खूप गुठळ्या होतात. तर मी एकदम हे मिश्रण टाकलं कारण ना माझ्या बाजूला स्टँड आहे, तर मला थोडं थोडं एका हाताने टाकून एका हाताने मिक्स करता येत नव्हतं, त्यामुळे मी पटकन एकदम टाकून घेतले आणि मिक्स करते. तर तुम्ही काय करायचे, एक साईडने एका हाताने थोडं थोडं मिश्रण टाकायचे तांदळाचं वाटून घेतलेले आणि एका हाताने मिक्स करत जायचे. त्यामुळे काय होणार की गुठळ्या होणार नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला हलवता येईल. तर तांदळाचं आपण जी वाटून करून घेतलेलं ते पहा, टाकल्या टाकल्या लगेचच याची थिकनेस घट्ट होत चालली आहे. आता याच्यामध्ये मी आणखीन अर्धा पेला दूध टाकून घेते आणि कमी गॅसवरती ही खीर आपण चांगली शिजवून घ्यायची. खाताना अजिबात कचकच लागायला नको, चांगली मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले त्याच वाटीने मी साखर टाकून घेतली आहे आणि खीरसुद्धा चांगली शिजतीये. जसजशी शिजत जाईल तसतशी हे मिश्रण घट्ट होत चालले. तर सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला 2 चमचे तोसुद्धा टाकून घेतला आहे. आता हे चांगलं मिक्स करत राहायचे. तर असंच हे सोडून दिलं तर तळाशी खीर लागू शकते, याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे सारखं हे हलवून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल याची थिकनेस हळूहळू घट्ट होत चालली आहे. तर जशी जशी खीर शिजत येईल तसतशी हे आणखीन घट्ट होत चालली आहे. तर आणखीन मी इथे अर्धा पेला दूध टाकून घेतले. आपल्याला खूप घट्टही नको आणि खूप पातळही खीर नको, त्यामुळे आपण आणखीन अर्धा पेला दूध टाकलं आहे. तर आता एकूण आपण 4 पेले दूध इथे वापरलेलं आहे. तर तुम्हाला व्यवस्थित अंदाज येईल, एक पेला तांदळाच्या मिश्रणासाठी आपण 4 पेले दूध वापरलेलं आहे. तर आता 1 चमचा तूप टाकून घ्यायचे. याने काय होतं की खिरीमध्ये आणखीनच चांगला स्वाद येतो. तर चांगलं हे मिक्स करून घेऊयात. आपण अगोदर 2 चमचे तूप टाकलेलं आणि आता आणखीन 1 चमचा तूप टाकून घेतले. एकूण 3 चमचे तूप वापरलेलं आहे. तर चांगले मिक्स करून घेऊयात.
तर इथे पाहू शकतात कमी गॅसवरती चांगली ही मऊ होईपर्यंत खीर शिजवून घेतली आणि तुम्ही थिकनेस याची पाहू शकतात. तर 4-5 मिनिट आणखीन ही खीर आपण शिजवून घेतली आहे. तर मस्त रबडीदार अशी तयार झाली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. तर थोडीशी विलायची आणि साखर टाकायची त्याच्यामध्ये आणि कुटून घ्यायचं, म्हणजे पटकन विलायची बारीक होते. तर पाव चमचा विलायची पावडर टाकून घेतले आणि आता थोडे मनुके टाकून घेऊयात. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तर या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचं आहे, नाहीतर खीर आणखीन ती खूप घट्ट होईल. तर अशीच आपल्याला पाहिजे याची थिकनेस. सगळे शेवटी मी थोडंसं चिमटभर मीठ टाकले. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव आणखीनच वाढते. तर चांगलं हे मिक्स करून घेतले आणि हे पहा मस्त अशी रबरबीत आपली तांदळाची खीर तयार झाली आहे. आणि बनवायला तर किती कमी साहित्य लागते तुम्ही पाहिलेलंच आहे. आणि तांदळाची खीर खूप घट्टही ठेवायची नाही आणि खूप पातळही ठेवायची नाही, अशीच याची थिकनेस ठेवायची, म्हणजे खायला खूप भन्नाट लागते. सर्व आता खीर मी एका भांड्यात काढून घेतले. वरून थोडेसे बदाम मनुके असे मी गार्निशिंग करून घेतलेत. तर कशी वाटली तुम्हाला ही तांदळाची खीर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ते सुद्धा शेअर करा. आणि बनवायला खूप खूप सोपी आहे. तर आता गुढीपाडवा येतोय, तर गुढीपाडव्याला तुम्ही नक्कीच गोड पदार्थ म्हणून ही तांदळाची खीर करू शकतात. काही समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा आणि आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या आणखीन नवीन भन्नाट रेसिपीमध्ये. आणि तांदळाची खीर कशी वाटली ते सांगायला मात्र विसरू नका. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.